महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीला आता दिवसेंदिवस रंग चढताना दिसतोय. आरोप प्रत्यारोप यांची राळ उठताना दिसते. काही ठिकाणी लढाईच्या नावाखाली नुरा कुस्ती होताना दिसते, तर काही मतदारसंघ असे आहेत ज्या मतदारसंघावरती संपूर्ण राज्याचं आणि सर्व पक्षांचं बारीक लक्ष आहे. त्यापैकीच एक म्हणजे चिंचवड विधानसभा मतदारसंघ. पुण्यातील चिंचवड विधानसभा मतदारसंघ म्हणजे लक्ष्मण जगताप यांचा बालेकिल्ला. येथील महानगरपालिकेमध्ये सत्ता बदलत राहिली, पण जगताप यांचं या मतदारसंघावरती आणि एकूणच पिंपरी चिंचवडवरती राहिलेलं एक हाती वर्चस्व कायमच राहिलं. लक्ष्मण जगताप यांच्या अकाली निधनानंतर या मतदारसंघातली चुरस वाढलेली आहे. लक्ष्मण जगताप यांचे भाऊ shankar jagtap यांना भारतीय जनता पक्षानं पहिल्याच यादीमध्ये उमेदवारी जाहीर करून हा मतदारसंघ आणि येथील उमेदवार या बाबतीत त्यांचं गांभीर्य दाखवून दिलं होतं. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीला अगदी शेवटच्या दिवसापर्यंत त्यांचा उमेदवार ठरवता आला नव्हता. अगदी शेवटच्या क्षणी गेल्या दशकभरातील प्रत्येक विधानसभा निवडणुकीत आणि पोटनिवडणुकीत विविध पक्षांकडून उभे राहिलेला rahul kalate यांना तेथून उमेदवारी जाहीर करण्यात आली. या मतदारसंघातली एकूण राजकीय परिस्थिती काय, तिथं कोण जिंकू शकतं, कुणाची ताकद जास्त असणार, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. चिंचवड हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा मतदारसंघ. अनेक वर्षांपासून जगताप कुटुंबाचे वर्चस्व असणारा मतदारसंघ अशी चिंचवड मतदारसंघाची ओळख आहे. 2009 पासून या मतदारसंघावर जगताप कुटुंबाचे वर्चस्व आहे. यंदा होणारी विधानसभेची निवडणूक ही लक्ष्मण जगताप यांचे बंधू shankar jagtap आणि rahul kalate यांच्यामध्ये रंगणार आहे. ज्येष्ठ माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर हे देखील या मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत असले तरी खरी लढत ही जगताप आणि कलाटे यांच्यामध्येच रंगणार आहे. या भागावर सुरुवातीपासूनच वर्चस्व असणारे स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांची या मतदारसंघावर चांगली पकड होती. 2009 मध्ये शिवसेनेचे श्रीरंग बारणे आणि लक्ष्मण जगताप अशी निवडणूक झाली होती, तेव्हा जगताप यांनी बारणे यांचा पराभव करून ते अपक्ष म्हणून निवडून आले होते. तेव्हापासूनच सातत्याने जगताप या मतदारसंघातून निवडून येत होते. 2019 मध्ये देखील भारतीय जनता पक्षाने जगताप यांनाच तिकीट दिले होते. तेव्हा देखील त्यांनी rahul kalate यांचा पराभव करून विजय मिळवला होता. 2022 मध्ये लक्ष्मण जगताप यांचे निधन झाले. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भारतीय जनता पक्षाने लक्ष्मण जगताप यांची पत्नी ashwini jagtap यांना पोटनिवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. तेव्हा शिवसेनेकडून rahul kalate आणि राष्ट्रवादीकडून nana kate हे दोघे जण त्यांच्या विरोधात उभे होते. तेव्हा काटे आणि कलाटे यांच्यामध्ये मतांची विभागणी झाली. त्यामुळे ashwini jagtap यांचा विजय सोपा झाला आणि त्या इथूनच आमदार म्हणून निवडून आल्या. 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्याच्या अगोदरपासूनच लक्ष्मण जगताप यांचे बंधू shankar jagtap यांनी मतदारसंघात गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली होती.
भारतीय जनता पक्षाने महायुतीकडून त्यांना चिंचवड विधानसभेचे तिकीट दिले, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीने राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडून rahul kalate यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे nana kate यांनी बंडखोरी करून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी nana kate यांची समजूत काढली, त्यामुळे त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत निवडणुकीतून माघार घेतली. जगताप यांना उमेदवारी दिली म्हणून नाराज असणाऱ्या महायुतीमधील पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन shankar jagtap यांनी त्यांची नाराजी दूर केली. त्यामुळे या मतदारसंघामध्ये जगताप आणि कलाटे यांच्यामध्ये सरळ लढत रंगणार आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघावर जगताप कुटुंबाचे गेल्या 22 वर्षापासून वर्चस्व राहिलेले, त्यामुळे या निवडणुकीत जगताप यांचे पारडे जड आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाहीये. महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात असणारे rahul kalate हे सलग तिसऱ्यांदा जगताप कुटुंबाच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. पोटनिवडणुकीत काटे आणि कलाटे हे दोघे जण निवडणूक लढवत होते, त्यामुळे मतांचे विभाजन झाले होते. मात्र या निवडणुकीत काटे यांनी माघार घेऊन जगताप यांना आपला पाठिंबा असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे कलाटे आणि जगताप यांच्यामध्ये होणारी लढत किती चुरशीची होणार आहे हे आता पाहावं लागणार आहे. हिंजवडी IT पार्कमध्ये एका कंपनीत काम करणारा एक अभियंता चिंचवड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. मतदारसंघातल्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी आपण निवडणूक लढवत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. चिंचवड विधानसभा मतदारसंघात हाऊसिंग सोसायट्या मोठ्या प्रमाणात आहेत. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. अनेक ठिकाणी टँकरने पाण्याचा पुरवठा होतो, त्यामुळे तो प्रश्न मार्गी लागणे हे आता आव्हान असणार आहे. याबरोबरच अतिक्रमण, अवैध बांधकामे असे अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं काम नवनियुक्त आमदाराला करावे लागणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुती अशी सरळ लढत या मतदारसंघात होणार असली तरी यावेळी त्यामध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. याचं कारण म्हणजे युती आणि आघाडी हे दोघे जण प्रचार करताना कंबर कसत असले तरी मतदारांच्या मनात नेमकं काय आहे, हे कोणाला निवडून देतात, विजयाची माळ कोणाच्या गळ्यात घालतात हे येणाऱ्या 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दलची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच ताज्या राजकीय घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.